bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati pustake सादर करत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द.स. काकडे सर लिखित कादंबरी तमाशा, प्रकरण 10वे. बानूला चिनकी माणिक संबंध समजताच ती निराश झाली. तसं तिने निराश होण्याचं काहीच कारण नव्हतं, पण माणिकनं तिला चिनकीचं आणि त्याचं भाऊ बहिणीचं नातं सांगण्याचं कारण नव्हतं. चिनकीला तिला कबाबात हड्डी म्हटल्यानं बानूला अतीव दुःख झालं होतं. माणिक काही तिला जोडीदार म्हणून नकोच होता. तिच्या मनावरची खंडोबाच्या लग्नाची पकड कमी झालेली नव्हती. तिला त्या नव्या वाघ्यांच्या वारीमध्ये आणि जागरणात आनंद नव्हता. रानोमाळ खंजिरी आणि घाटी वाजवून कसं तरी 6 पायल्या धान्य मिळणार होतं. 6 पायल्या मग ते एकमेकांना वाटून घ्यायचं. भुजाराव पाटलाच्या पोरीनं असं धान्यावारी मरायचं, नुसत्या पोटासाठी रान भैरी होऊन फिरायचं. सांगितलं कोणी म्हणूनच ती माणिकनं सांगितल्याप्रमाणे वागायला निघाली. नाशिकला आली तर तिथेही असाच फुसका वार निघाला. चिनकीनं तिला घरातनं बाहेर पडायला सांगितल्यावर आपण कुठं जावं तेच तिला कळेना. एकतर तिला नाशिकची माहिती नव्हती, त्यात तिच्याजवळ पैसे नव्हते. चिनका बाय रातच्याला इथं राहते, चालेल? रातच्याला इथे नका बाय, पर मी तरी कोणाक जावं? बरं, पण सकाळच्याला जायला पाहिजे. बानूनं मान हलवली. रात्री चिनकी जेवायला बसली, पण तिनं बानूला जेवायला बोलावलं नाही. बानूला दुपारचं जेवण दिलं, राहायला जागा दिली. ते पाहून ती वाडा सोडणार नाही हे माहीत असल्यानं चिनकीनं तिच्याशी कठोर वागायचं ठरवलं. सरळ तिची न माणिकच्या मैत्रीची तिनं वाच्यता केली होती. रात्री चिनकीनं तिला स्वयंपाकघरात झोपायला सांगितलं. चिनकी मात्र पलंगावर झोपली. दिवसभर धावपळीनं बानूला झोपच नव्हती. ती लगेच गाढ झोपली. मध्यरात्र झाली. बानूच्या पायाजवळ काहीतरी खुसफुसलं म्हणून ती काहीशी चाळवली, पण तिच्या पावलांजवळून नंतर खुसफुसणारं पुढे गेलं. मांजर अंथरुणात जागा शोधावी म्हणून आलं असेल या अंदाजानं बानूनं पुन्हा डोळे झाकले, पण ती खुसफुस फारच वाढत गेली. ती खुसफुस चिनकीच्या पलंगावर होती. मग पलंग वाजू लागला. चिनकीच्या बांगड्या वाजायला लागल्या.
चिनकीच्या पलंगावर कोण कोण असावं हे? मगाशी आपल्या पावलाशी आलं होतं. त्यानं आपल्या शरीराशी काही आरंभलं असतं तर? तिच्या घशाचा घुटका खाटावर झाला आणि तिची झोपच उडाली. ही कोण आणली आहे माझ्यावर बसायला? ही बानू आहे. बानू नाव कळलं, पण ती कशाला आणली? ती माया गावच्या पाटलाची पोर आहे. ते सगळं मला कळलं, पण तुमच्याजवळ ती कशी काय? कशी काय म्हणजे? तिला गुंडाने उसात बलात्कारासाठी पळवली होती, पण मी वेळेवर पोचलो, मी वाचवली तिला. म्हणजे सिनेमात काम करायला लागल्या पण तू बरोबर हिरोचा रोल वठवायला लागलायस. तू देखण्यास तिला बलात्कारातून वाचवलंस. आता ती तुझ्या प्रेमात पडल म्हणून ती माझ्याकडे लपवायला पाठवलीस. तुला काय वाटलं मी तुझं हे प्रेमपात्र सांभाळीन काय? हळू बोल, हळू बोल, बानू ऐकेल. ती काय डोंबला ऐकेल, तिथं सुम पडली. अंतरुणावर पडलेली बानू ती सारी कुजबूज ऐकू लागली होती. तिकडचं शूटिंग आवरून या नव्या खेळाच्या शूटिंगसाठी इकडं आलं की काय हा? चिनकी त्याची रखेली तर तिच्या एकंदरीत ठसक्यावरनं ती नक्कीच तमाशातल्या त्याच टाईपच्या भूमिका करीत असली पाहिजे. तिच्या बोलण्यात आक्रमकपणा होता. दुसऱ्या पुरुषाला मुठीत ठेवण्याची तिची हिंमत होती. उंदराला खेळवणाऱ्या मांजरांच्या जातीची ती दिसत होती. तिच्या मनाने पहाडी शरीराचा माणिक कितीतरी मवाळ वाटत होता. चिनके, तू बानूला जवळ ठेव. का? सुस्वभावाची पोर आहे, पाहिलीस? पाहिलं तिचं थोबाड. देखणी आहे, कोण नाही म्हणतं, पण मी का कमी देखणी आहे? माझ्या रूपासाठी किती तमासगीर उलटं पालटं पडलं, किती पाटील मेलं, तुम्हाला काय माहीत नाही. होय, पर तू मलाच तुझं मन बहाल केलं. मी पर तुझ्यासाठी घरदार सोडलं ना. तू न मी किती वर्ष अशी घातली आपण. तूच मला तमाशाचा राजा केलंस, तुझ्या मनाचा राजा केलंस. तू माझ्या संगतीनं समध्या तमाशात नाचलीस. दोघांनी किती फड गाजवलं, पण तू तमाशाच्या स्टेजवर मह्यापासून लांब राहिलीस. आपणा दोघांची प्रीती तू फक्त आपल्या दोघात राहू दिलीस. तू कोणाला वास येऊ दिला नाहीस, म्हणूनच तुझ्याजवळ कोणी आलं तरी येणाऱ्याला तू बाजूला लोटतेस. तुझ्यावर मी एवढं मरून सुद्धा तू ह्या बानूला आणलंस.
तिला आम्ही का आणलं ते नाही विचारलंस? बानूला त्याच्या वागण्याचं कोडच पडलं होतं. आपणावर तो मरतो म्हणून त्यानं आपल्याला इकडे आणलं असा तिला काहीसा संशय होता. पण त्याचा खरा उद्देश त्यालाच माहीत. आता त्याचा तो उद्देश त्याच्याच तोंडून ऐकायला मिळणार होता. माणिकराव, सांगा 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 तिला का आणलं तिकडे सांगा. चिनके, मला खूप वाटायचं की तमाशातनं सिनेमात जायचं, पर तमाशात किती वर्षे घासल्यावर आताशी तिथं पाय पडलेत. आत्ताचा हा ग्रामीण सिनेमा महाराष्ट्रात दाखवल्यानंतर मला बी माणिकराज नावानं समधी ओळखतील. माणिकराज? कोणी नाव दिलंय तुम्हाला हे? आहे आमच्या पिक्चरचा हिरो. त्याचं नाव काय? चंद्रमणी. मग तर ते वेडे कलाकार आहेत. हिंदीमध्ये पण ते खूप कामे करतात. हिंदीत त्यांची 25 एकपेक्षा जास्त पिक्चर झालेत. पर त्यांचं खरं क्षेत्र मराठी सिनेमा. या मराठी सिनेमाला ते रामराम ठोकणार आहेत म्हणे, आणि फक्त हिंदी पिक्चरमध्येच काम करणार आहेत. मग ते कामासाठी मराठी निर्मात्यांना सांगणार आहेत. माणिक राजलाच रोल देत होता, त्या भूमिकेचं सोनं करणार आहे. वाह, म्हणजे माहे माणिकराज म्हणून गाजणार तर? होय, आणि ह्या बानूला मग मी मराठी ग्रामीण सिनेमाची हिरोईन म्हणून पुढं करणार आहे. बानू अंथरुणावर ताडकन उठून बसली. बानू, तुमचे मन आहे की काय आहे? बानूवर मन? चिनके, असला घाणेरडा आरोप करू नका. बानू म्हणजे पाक मनाची पोर, खंडोबाची मुरळी ती. तिच्यावर वाईट नजर कशी ठेवील म्या? तिच्या वडिलांचं मीठ खातोय आम्ही सुलतानपुरात. लहानपणी देवीची वारी म्या मागाय जात होतो त्यांच्या वाड्यावर, तर अदुलीभर दानही बानू घालीत होती. ती इसारली असेल, पर हा गोंधळाचा मानक्या इसारला नाही बरं. भुजाराव पाटील म्हणजे सुलतानपूरचे देव आणि त्यांची पोरगी बानू म्हणजे. माणिकराव, गप करा तिचं कौतुक. ह्या माया खोलीत तिचं कौतुक नका, बंद करा. चिनके, असली सोनं किती बी झाकून ठेवलं तरी ते प्रकाशात चमकणारच. बानू शंभरी सोनं आहे. तिला तू नाचगाणं शिकव. तुला चांगलं नाचगाणं येतंय. तू पेटी वाजवतोय, तू तुंतुनी वाजवतोय, तुला समधी गाणी येत्यात, पवाडे येत्यात.
माणिकराव, मी संसार करायचा म्हणून हे तुमच्यासाठी सोडलं नाही. तुम्ही म्हणला लग्न करू तर गपचीप राहिला, लग्नाचं नाव काढलं नाही. मजा करायला पाहिजे होती, पर तुम्हाला लगीन नको होतं. तुमची मी तशीच बिनलग्नाची बाय म्हणून राहायला तयार झाले. माझी सारी कला मी सोडून दिली. का? मला फक्त तुमच्या संगती संसार पाहिजे होता. अजून 6 महिने झाले नाही तिथं तुमच्यासाठी राहून, तर तुम्ही बानूला जाणलं. अगं पण मला ऐकून तर घे. आणि तुमचं हे गावठी बोलणं सोडून द्या. सिनेमात काम करायचं म्हटल्यावर असं घाटी बोलून चालेल? चंद्रमणी ते सांगित होते. सांगत होते नाही, सांगत होते म्हणा. अगं तेच ते चंद्रमणी सांगत होते, तू चांगलं शुद्ध मराठी बोलाय शिक, तुझा अभिनय लाजवाब आहे. मराठी शब्द बोलायला लागलास तर मराठी सिनेमा तू गाजवशील, कारण तुझ्याकडे कला आहे. मग तू बडा कलाकार आणि तुझी हिरोईन बानू, असंच ना? बानू माझीच हिरोईन आहे. तिने कोणत्याही सिनेमात कोणत्याही हिरोबर काम करावं, माझी हरकत नसणार, कारण बानू चांगली हिरोईन म्हणून गाजावी ही माझी इच्छा. एक अस्सल ग्रामीण रूप आणि तारुण्य पिक्चरमध्ये यावं, तिचं नाव व्हावं, हाच माझा आनंद. मी काय देखणी नाही? देखणी आहे ग, पण तुझं वय, त्यात तू आता ह्या 6 महिन्यात किती सुटलीस. माझ्या घरात दाणं खाऊन खाऊन सुस्तावलेली कोंबडी झालीस तू आता. त्यात तमाशातली तुझी नाचण्याची चपळाई जाया लागली. बानू आल्यापासून मी तुम्हाला कोंबडी वाटायला लागले, सुस्तावलेली वाटायला लागले, सुटलेली वाटायला लागले. माझं वय वाढलेलं दिसायला लागलं. बया बया, काय ही मेली पुरुषांची जात. चिनकी, तू तमाशातली नृत्य बिजली, नृत्य समशेर, तुझ्या प्रेमाची समशेर ह्या माणिकरावाच्या काळजात रुतली. आणि मग माझ्याभोवती तुम्ही नरपक्षासारखं अंग फुगून रुंजी घालायला लागलात. तमाशाचे फडमालक माझ्यासाठी तडपडत असताना तुमच्यासाठी मी त्या सर्वांना नकार दिला. आणि आज तुम्हाला अवदस आठवली आहे, ही बानू तुम्ही घेऊन आलात. चिनकी, बानूचा माझ्या मनावर काही परिणाम होणार नाही. ही बानू खंडोबाची मुरळी. खंडोबाच्या नावाखाली ह्या देखण्या रूपाची बाकीचे लोक किती चाळण चाळण करतील. मी गोंधळाचा पोरगा, मुरळ्यांचे वाघे, लोक काय वाट वाट लावतील हे मला माहीत आहे. मला ते बानू बघून घेईल. तिचं नशीब तिच्या सांगते. तिचा खंडोबा ते सारं बघून घेईल. तुम्ही का तिच्याकडे बघता? असं बोलू नकोस चिनके. मी बानूचा जागरणात नाच पाहिलाय, तिचं गाणं पाहिलंय आणि खुश झालो. हिला जर चांगलं ट्रेनिंग मिळालं तर ही नक्कीच एक दिवस खूप मोठी कलाकार होईल. या बानूला मी मुंबईला चांगल्या कलावंत बाईकडे ठेवीन. तिला नाच गाणं शिकवाय सांगेन. मुंबईत तिला कोण पुसतंय? चंद्रमणीची बायको आहे ना. म्हणजे चंद्रमणींची बायको काय नाचगाणी शिकवते? होय, त्यांचा नाचगाण्याचा क्लास आहे मुंबईमध्ये. चंद्रमणीची बायको काय फुकट शिकवते की काय? चंद्रमणी बानूला लहान मोठी कामं मिळवून देतील. त्या पैशातून बानू नाचगाण्याचे पैसे भरील. जमलंच तर चंद्रमणीच्या बायकोची काही पडतील ती कामं करेल, मग तर होईल. आणि समजा बानूला चंद्रमणीच्या बायकोनं काही मदत केली नाही तर तुम्ही आहातच की भोळा साम. चिनके, होय, वेळ पडली तर बानूला मी मदत करीन, पण तिचं नाचगाणं मी पूर्णच करून घेईन. बानूनं डोळे मिटले. तिच्या बंद डोळ्यांतून घळाघळा आनंदाचे अश्रू आले. आपल्या सुलतानपूरचा हा गोंधळाचा पोरगा कधी काळी ह्याला देवीची वारी म्हणून पसाभर दाणे वाढले असतील, त्याची तो याद ठेवतोय. मोठ्या घरची पोर मुरळी झाली म्हणून तिच्यासाठी हळहळतोय. जागरणात तिच्या आयुष्याची लक्तरे लोंबू नयेत म्हणून तडफडतोय. त्यानं आपल्या जागरणातल्या 2-3 नाचाच्या उड्या पाहिल्या, गाणं ऐकलं आणि त्याला आपल्यातली कला दिसली. खुळाच तो, पण त्याची आपल्याविषयीची भावना चांगली. त्या भावनेपोटी त्यानं संकटात उडी घेतली. त्यानं आपल्याला वाचवलं. हे शरीर नासवलंच जाणार होतं, पण त्यानं या शरीराला पापाचा बट्टा लावू दिला नाही. किती थोर मनाचा माणिक. आता तो माणिकराज म्हणून गाजणार आहे. गाज बाबा गाज गाज, खंडोबा तुला खूप खूप औक देईल. तुझं मन निर्मळ, वासना तसं फळ, तुला चांगलंच फळ मिळेल. मी उद्या सकाळच्याला ह्या बानूला घरात हाकलून देणार आहे. म्हणजे तुझ्या डोळ्यात ती खुपायला लागली की? तिच्याविषयी तुझे बोललास ते सहन होत नाही मला. पर चिनके, ऐकून तर घे. तुझा शहाणपणा बसकर मानक्या. मला उद्धट नावानं हाक मारायला लागलीस? होय होय मानक्या, माझा अहंकार दुखवायला लागलायस तू. माझ्या उरावर तू ह्या मुरळीला नाचवायला आणलंयस.
चांगल्या चांगल्या तमाशा फडाच्या मालकांना मी सोडलंय. मी त्यांच्यापैकी कोणा एकाशी लगीन केलं असतं तरी माझा तमाशात किती तोरा राहिला असता. तमाशाच्या फडाची मालकीन झाले असते मी. नुसती पेटीजवळ उभी राहून गाणं म्हणलं असतं आणि माझ्या गाण्याच्या तालावर नाचणाऱ्या नुसत्या माझ्या डोळ्यांच्या इशाऱ्यावर आणि गाण्याच्या फिकेवर कंबर हलवत राहिले असत्या. चिनके, असं डोकं फिरवून घेऊ नकोस. तुझं डोकं त्या बानूमुळं फिरलंय. माझ्याशी शब्दाची बात करू नकोस. मुर्द्या हात इथनं. चिनकीनं तिच्या शेजारी पडल्या माणिकला खाली लुटलं. तसा तो खाली पडला. काही पडल्यानं त्याचा खांदा चांगलाच दुखावला, पण तसं काहीच न दाखवता तो उठला. आपला खांदा दाबत तो बोलला, चिनके, वैरिणीसारखी वागू नकोस. अगं, तू माझी स्फूर्ती देवत आहेस. तुझी चिनकी मेली, तिची राख गोदेच्या रामकुंडात पडली. ती तोंड सोडायला लागली. चिनके, चिनके. हा गोंधळ ती बानू ऐकत असेल. ऐकू दे तिला. त्याशिवाय ती केरसुनी तिथनं हलणार नाही. कानामागून आली न तिकीट झाली. पण तिची काय चूक? चूक माझी आहे, कारण मी तमासगराला सिनेमात जायला सांगितलं. तुला आठवतंय मानक्या? काय तुला चंद्रमणी कुठे भेटला ते? कुठे भेटले ते? मुंबईच्या धोबी तलावाच्या रंगभवनावर. मला वाटतं तिथे तमाशा महोत्सव होता. होय, आपला वग चालला होता. शाहीर लक्ष्मणराव काकडेने लिहिलेला. वगाचं नाव होतं विक्रमराजाची पुण्यनगरी. त्यात मी विक्रमराजाची राणी होते, तर तू विक्रमराजा होतास. आपल्या दोघांची कामं बघून प्रेक्षकांमध्ये पहिल्या रांगेत चंद्रमणी बसले होते. वग संपल्यानंतर तो मला भेटायला आला. त्याने माझा हात हातात घेतला होता. त्याच्या हाताचा अर्थ मला कळला होता. पण माणिक, माझं प्रेम तुझ्यावर. त्याच्या हाताला मी रिस्पॉन्स दिला नाही. माझा तू देव होतास माणिक. चंद्रमणीने ते ओळखलं. मग त्यानं तुला पिक्चरमध्ये काम करतोय का म्हणून विचारलं. तो काम करत असलेल्या पिक्चरमध्ये एक तमासगिराचं एक पात्र होतं. माणिक, तुला माझ्यापासून दूर पाडण्याचा तो चंद्रमणीचा डाव, पण मी बदले नाही. मी नाशिक सोडलं नाही. त्या चंद्रमणीला वाटलं मी शूटिंगच्या निमित्तानं माणिकबरोबर येईल, पण चंद्रमणी माझ्याशी चाळे करणार होता. त्याचा डाव मी हाणून पाडला. चिनके, होय, पाहिजे तर त्या चंद्रमणीला विचार. पण मी विचारलं तर तो झालेलं शूटिंग सोडून देईल, पिक्चर अर्धवट राहील आणि मग माझं काम तसंच अर्धवट पडून राहील.
माणिकराव नाव असंच काळोखात राहील. मला वाटतं ते काळोखात राहिलेलंच ठीक, त्यापेक्षा तमाशा चांगला. चिनके? होय, त्याशिवाय तुलाही ह्या चिनकीची गरज लागणार नाही. म्हणजे तू बानूचा नाद सोडशील. मग मला तमाशाशिवाय कुठंच जागा राहणार नाही. माणिक, माकडाच्या हाती माणिक देऊन उपयोग नसतो. त्यात तुझं नाव माणिक, तू माकडच आहेस. माणिक नाव तुला मानकागत मिळालंय, पण ते नाव तुला सार्थ करता येणार नाही. जेव्हा तू आहे ते काम कर आणि बानूचा नाद सोड. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.